शेतात जनावरं सोडली याचा राग मनात धरून सांगलीत एकावर चाकू हल्ला करत त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आले. या प्रकरणी अभिराज रजनीकांत गुरुमूर्ती वय 17 वर्ष 4 महिने याच्या फिर्यादीवरून भागाप्पा वाघमोडे, प्रथमेश भागाप्पा वाघमोडे आणि भागाप्पा निखिल वाघमोडे सर्व राहणार आमराई क्लबजवळ सांगली याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे खानबाग येथे राहतात तर संशयित आमराई क्लबजवळ सांगली येथे राहण्यास आहेत. फिर्यादी यांची जनावरे संशयितांच्या शेतात गेली होती. फिर्यादी यांनी ही जनावरे शेतात सोडली याचाच राग मनात धरून 12 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता ईदगाह मैदान ते मल्टीप्लेक्स जाणाऱ्या रोडवर ट्रक गॅरेजजवळ संशयित भागाप्पा आणि प्रथमेश यांनी फिर्यादीस हाताने लाथाबुक्क्यांनी तर भागाप्पा यांनी चाकूने फिर्यादी यांच्या डाव्या हाताच्या पंजावर वार करून फिर्यादीस जखमी केले. म्हणून फिर्यादीने उपचारानंतर सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केले. त्यानुसार तिघांवरती 13 जुलै रोजी रात्री 8 वाजता गुन्हा दाखल केलाय. तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.